तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या Sameer Patil या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आंबा पाडायची पद्धत आहे ना, ती आज तुम्ही व्हिडिओमध्ये बघणार आहात. यो आहे आखा, आखा आहे. या आखाशी मी घराजवळचे आमचे आंबा आहेत ते पाडणार आहे. तर पद्धत बघा, यो बांबू आहे आणि बांबूला एक तार अशी गोल बांधलेली आहे आणि बांबूची काठी म्हणजे याला बोलताना आखा. या आखाच्या साहाय्याने मी आंबा पाडणार आहे. तर मित्रांनो, यो आमचं घर आहे ना, आमच्याच घराजवळ कलमाचा आंबा आहे. कलमाचा आंबा आता पाडायला सुरुवात करूया.
हे बघा आंब, कलबाचा आंबा आहेत, कलबाचं.
झाडावर चढण्याची पण हे आहे रिस्क. काय उंच नाही त्याच्यामुळे काय वाटत नाही, उंच असल्यावर वारा पण येत आहे, त्याच्यामुळे भीती वाटते. आता काय वाटत नाही, वारा नाही. तर मित्रांनो, आंबा पाराची खरी वेळ आहे ना ती 7 ते 10च्या दरम्यान आहे, कारण तेव्हा वारा नसते, मस्तपैकी पाराला भेटतात आंबं. दुपारनंतर वारा भरपूर चालू होते, त्याच्यामुळे आंबा पाराला नीट भेटत नाही, म्हणून तर सकाळची वेळ योग्य आहे. बघा, एक आंबा उशी का ते आंबा भेटला, कलबाचा आंबा आहे ते. ही आता पिकत घालू मस्तपैकी आणि 6-7 दिवसात ओके होते, म्हणजे पिकतेली. हे पेंडत घालायचं असतात पिकत, कारण पेंडत ना खावायला पण टेस्टी असतात आणि लवकर होतात, त्याच्यामुळं पेंडत जेणेकरून पिकवा आंबं. हे बघा, हे घेऊन चाललं होता पिकत घालायला. चला, कशी वाटली व्हिडिओ? मस्त ना आंब्यांची व्हिडिओ? तर चला भेटू एक नवीन व्हिडिओसोबत.